मित्रो, आज आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विशेष प्रकल्पांतर्गत जो झिरी बाल्याची पहाडी म्हणून इथं मौदा तालुक्याला असलेल्या पहाडाचा इथं खोदकाम करून ज्या प्रकारे सिमेंट रस्ता बनवण्यात येत आहे, त्या सिमेंट रस्त्यामध्ये होत असलेला गैरप्रकार आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत की जी शासनाची संपदा आहे, जंगल वने आणि शासनाचा जो खनिज साठा आहे पहाडी, त्या पहाडीला मायनिंग करून पहाडीला खोदकाम करण्यात आलेला आहे आणि ह्या पहाडीचे खोदकाम करून तोच इथला पहाडीचा जो काही गौण मुरुम आहे तो मुरुम या रस्त्याच्या कामाकरिता वापरण्यात आलेला आहे. आणि कसल्याच प्रकारचा यांना पहाडीला खोदकाम करून इथलाच मुरुम गौण साठा इथं वापरण्याची परवानगी आहे किंवा कसे हे याचा शोध घेण्याचा इथं एक प्रयत्न केला जात आहे आणि माहितीच्या अधिकारास्तव ते आम्ही लावून ते माहिती सुद्धा घेणार आहोत. आणि इथं बघा कशा प्रकारे रस्त्याला जी नाली बनवण्यात आलेली आहे बाजूला आणि त्या नालीमधीलच माती, मुरुम माती इथं रस्त्याला काळी माती म्हणून भरण्यात आलेली आहे. हे बघू शकता आपण कशा प्रकारे काळी माती आहे. इथलीच माती इथल्या कंत्राटदाराने या रस्त्याच्या कामाकरिता वापरलेली आहे. 1 करोड 40 लाख रुपयाच्या इथं मंजूर झालेल्या फंडामधून माननीय आमदार टेकचंदजी सावरकर कामठी मौदा विधानसभा क्षेत्राचे आमदार आहेत आणि त्यांच्या प्रयत्नातून त्यांच्या निधीमधून हा मार्ग इथं झिरी बल्याची पहाडी म्हणून आहे. या पहाडाच्या किनाऱ्याने एक विस्तृत असा सिमेंट मार्ग इथं तयार करण्यात आलेला आहे. फार छान उपक्रम पर्यटनाच्या दृष्टीने इथं केला जात आहे. परंतु शासनाकडून ज्या प्रकारे कंत्राटदाराकडून अशी जी शासकीय संपदा आहे त्या संपदेचा दुर्वापर इथं केला जात असल्याचा पाहायला येत आहे. त्यावर काहीतरी शासनाकडून होत असलेला हा घोटाळा निदर्शनात यावा आणि आम जनतेच्या लक्षात यावं की कशा प्रकारे शासनाच्या पैशाची उधळण इथं होताना दिसत आहे की इथलाच जो मुरुम साठा आहे, इथलाच जो गौण खनिज आहे पहाडीमध्ये तो मायनिंग करून या रस्त्याच्या वापराकरिता वापरण्यात येत आहे आणि बाहेरून आणलेला मुरुम इथं वर त्याला झाकण्याकरिता वापरल्या जात आहे की आतमध्ये ज्या प्रकारे माती आहे हे मी तुम्हाला खोदून दाखवत आहे, वरून टाकलेली आहे आणि हे पूर्ण माती आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. इथलीच माती आहे ही, ही पूर्ण बघा हे माती आहे, काळी माती आहे.
मुरुम सुद्धा नाही आहे याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे इथं कंत्राटदार आणि शासन प्रशासन मिळून ज्या प्रकारे घोटाळा इथं केला जात आहे, तो घोटाळा आम्ही आमच्या माध्यमातून तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. एक जागृतीच्या माध्यमातून हा केलेला प्रयत्न आहे. जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या बातम्या नियमित आपल्या क्षेत्रातील बघत राहण्याकरिता बेल आयकन दाबून याला सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.